3 कोटी मराठे आले कुठून? जरांगेंच्या विधानावरून छगन भुजबळांचा बीडच्या ओबीसी एल्गार मेळाव्यातून सवाल. तर मागासवर्ग आयोगानं मागासलेपण तपासण्यासाठी मागवल्या सूचना. शिंदेंच्या घरात उमेदवारी दिली ही चूक, मोदींच्या घराणेशाहीच्या टीकेला उद्धव ठाकरेंचं प्रत्युत्तर, तर पवारांकडूनही पलटवार. राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा राष्ट्रपतींच्या हस्ते करा, उद्धव ठाकरेंची केंद्राकडे मागणी. तर नाशिकच्या काळाराम मंदिरातील महाआरतीसाठीही निमंत्रण, शिंदेंच्या शिवसेनेचं उत्तर. गाव स्वच्छ ठेवा, मनसेकडे असलेल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना राज ठाकरेंच्या सूचना. मोठा निधी जाहीर करणाऱ्या अजितदादांनाही टोला. पंकज भुजबळ, समीर भुजबळांना बँकेची नोटीस. 51 कोटी 66 लाखांचं कर्ज थकवल्याप्रकरणी नाशिक जिल्हा बँकेची नोटीस. तर नोटीस दिली तर चूक काय, भुजबळांचं उत्तर. बोईसर पालघर मार्गावर रिक्षा आणि पिकअपमध्ये अपघात. भरधाव पिकअपची रिक्षाला जोरदार धडक. सुदैवानं जीवितहानी नाही. घटना सीसीटीव्हीत कैद.